नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी बनवणार आहे सफेद चण्याची ग्रेव्ही, ते पण कांदा लसूण न वापरता. पण त्याआधी तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की सांगा की ही रेसिपी कशी आहे. ठीक आहे, चला मग. मी रा गाबुळे चणे घेतलेले एक वाटी रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी मी त्याला एक ग्लास पाण्यामध्ये मस्तपैकी हळद, मीठ आणि लव दालचिनीचा छोटासा तुकडा आणि तीन चार लवंगा टाकून मी शिजत ठेवली होती. चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. त्यानंतर मी वाटण रेडी केलं होतं. वाटण करण्यासाठी मी एक वाटी ओला नारळ, एक टोमॅटो, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबिरी, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरा, एक चमचा खसखस, थोडेसे ब्लॅक पेपर, एक चमचा धणे आणि रोस्ट केलेली एक चमचा उडदाची डाळ. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, वाटण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी चेक केलेलं आहे चणे शिजलेत की नाही. बघा, छान चणे शिजलेले आहेत, जास्त मला दाबायलाच लागलेलं नाही आहे ते. आणि त्याच्यात जो गरम मसाला मी टाकला होता तो काढून घेतला. गरम मसाला याच्यासाठी टाकलेला की त्याला कलर येण्यासाठी. त्यातला एक चमचा चणे मी वाटणामध्ये टाकून मी परत वाटून घेतलेलं आणि एकदम बारीक पेस्ट करून घेतली बघा, है ना. आणि मी फोडणीसाठी दोन छोटे तेजपत्ता आणि कोथिंबिरीच्या कवळ्या दांड्या घेतल्या आहेत, कारण कांदा नाही आहे त्यासाठी मी ते घेतलेलं आहे कोथिंबिरीच्या दांड्या. ठीक आहे. आणि मग नंतर आपण तेलामध्ये तेजपत्ता टाकला आहे, कोथिंबीरच्या दांड्या टाकल्या आहे, थोडंसं जिरं, हळद, लाल तिखट टाकलेलं आहे आणि हे वाटण टाकलेलं आहे. मस्तपैकी पाच मिनटं हा वाटण तुम्ही छान फ्राय करून घ्या, कारण का हा वाटण आहे ना पूर्ण कच्चा आहे, आपण रोस्ट केलेला नाही आहे, त्यामुळे त्याचा वास जाण्यासाठी फ्राय करून घ्या छानपैकी. आणि मग त्या मिक्सरच्या वाट भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून ते थोडं धुवून घेतलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. ॲक्च्युली मला हे पाण्या पाणी मी जास्त पातळ का केलं आहे, कारण मला मी अजूनही पातळ करणार आहे, कारण की मला राईसबरोबर खायचं आहे, त्यामुळे मी भाताबरोबर खायचं आहे म्हणून मी पातळ केलेलं आहे. जर तुम्हाला पुरी किंवा चपातीबरोबर खायची असेल तर तुम्ही घट्टच ठेवू शकता. मग मी थोडंसं मीठ आणि पाणी घालून अजून पातळ केलं आहे.
त्यामुळे नंतर मग झाकण मारून दहा मिनटं मी ठेवलेलं आहे. मसाला चांगला शिजला पाहिजे ना, त्यामुळे मग मी चणे टाकले आणि चण्याचं उरलेलं होतं एक वाटी पाणी, तो पण टाकला आहे. आणि परत एकत्र केलं आहे सगळं. आणि अजून मी पातळ केलेलं आहे, अजून थोडं पाणी टाकून पातळ केलेलं आहे बघा, कारण मला राय भाताबरोबर खायचं आहे म्हणून. जर तुम्हाला पुरी आणि चपा चपातीबरोबर खायचं असेल तर तुम्ही घट्ट ठेवा. मस्त खळखळून उकळी आलेली आहे. मी मधी मधी ते दाबले पण आहेत चणे असे मिक्स करताना, है ना. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक चमचा हा गरम मसाला टाकलेला आहे, छोटासा छोटासा चमचा आहे, फुल भरून टाकलेला आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.